लाडका कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? आदित्य ठाकरे यांचा सवाल. महाराष्ट्रात वातावरण आहे ते हे आम्ही दोन्ही भावांनी एकत्र यावं. हे जनसुरक्षा नाही, हे भारतीय जनता पार्टी सुरक्षा बिल आहे. वसईच्या जुचंद्र येथे शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन शिवसेना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी महायुती सरकारचा खरपूस समाचार घेतला. महाराष्ट्रातील रस्ते सगळेच खराब आहेत, एकही रस्ता सपाट नाही. नुकत्याच उद्घाटन केलेल्या नागपूर महामार्ग तेथेच सुद्धा आम्ही गाडी चालवून बघा, 1 किलोमीटर पण तुम्हाला सपाट रोड मिळणार नाही. तर नक्की लाडका कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काय नेमकं त्यांना भेटतंय, ते अशी कामं करतात, त्यांचा विचार जनतेने करणं गरजेचं आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
मला वाटतं इकडे मिळालेल्या प्रेमामुळे प्रवास चांगला होता. पण एरवी जर आपण पाहाल तर जसे आपले हायवे असायला पाहिजे, जसे आपले पूल असायला पाहिजेत, आपण पाहतो महाराष्ट्रात कुठेही एक सुद्धा असा चांगला सपाट रस्ता मिळणार नाही. आत्ताच उद्घाटन ज्याचं झालं म्हणजे मुंबई नागपूरला जाणारा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, तिथे देखील तुम्ही गाडी चालवून बघा, 1 किलोमीटर पण तुम्हाला सपाट मिळणार नाही. तर हे नक्की लाडका कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि काय नेमकं यांना मिळतंय की अशी कामं करतायत, याचा विचार महत्वाचा. त्याच्यात जे आपण ते बोलतात की एक्स्ट्रीम लेफ्ट विंग किंवा कडवी काही डावी विचारसरणी, मला तुम्ही सांगा ज्या देशामध्ये 80 कोटी लोक हे राशनवर राहतात ते सरकार कुठच्या विचारसरणीचं असतं, डावं की उजवं? ज्या देशामध्ये आपण लाडकी बहीण किंवा अशा अनेक योजना ज्याला वेलफेअर स्टेट बोलतो आपण, हे लेफ्ट विंग आहे. मग लेफ्ट विंग आणि जे तुम्ही सांगितलं ना की संविधानाला ज्यांनी धोका निर्माण केलेला आहे, जर तुम्ही गेल्या 1.5-2 वर्षामधली भाजपचीच काही खासदार बघितले किंवा आपण उमेदवार बघितले, त्यांचे जे संविधान विरोधी स्टेटमेंट्स आहेत त्यांच्यावर ह्या कायद्यात तुम्ही कारवाई करणार आहात का? आणि जी कारवाई आतापर्यंत होत आली, मग नक्षलवादाच्या विरुद्ध असो किंवा अतिरेक्यांच्या विरुद्ध असो, ती कुठच्या कारवाईच्या ह्याच्यात होती किंवा कुठच्या कायद्याच्या ह्याच्यात होती? महत्वाची गोष्ट हीच आहे की अतिरेकी असतील, नक्षलवादी असतील, यांना सोडायचं नाही, पण तुम्ही त्या कायद्याच्या आड घेऊन जनसुरक्षा हित नाही आहे, जनसुरक्षा बिल नाही आहे, भारतीय जनता पार्टी सुरक्षा बिल आहे, ते तुम्ही आणण्याचा प्रयत्न करता, त्याला आम्ही विरोध करतो.